मुंबईसह उपनगरामध्ये दोन दिवसांपूर्वी अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. सोसाट्याच्या वाऱ्यासह बरसलेल्या पावसाने सर्वांचीच तारांबळ उडाली होती. मात्र याचवेळी घाटकोपरमध्ये एका पेट्रोल पंपवर जाहिरात होर्डिंग कोसळून चौदा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर सत्तरपेक्षा जास्त जण जखमी झाले. या घटनेनंतर शहरामध्ये असलेल्या जाहिरात होर्डिंगची सर्वत्र चर्चा होऊ लागली. अशाच प्रकारचे होर्डिंग अंबरनाथ नगरपालिकेने शहरात उभारले असून त्यातून पालिकेला मोठा आर्थिक फायदा होतो. मात्र घाटकोपरमध्ये घडलेल्या घटनेची पुनरावृत्ती अंबरनाथमध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अंबरनाथ नगरपालिकेकडून जाहिरात होर्डिंग्सचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसंच शहरातील धोकादायक होर्डिंग निष्कासित करण्यात आले. तसंच खासगी होर्डिंग मालकांना स्ट्रक्चरल ऑडिट करून घेण्याचे आदेश देण्यात आल्याचं अतिरिक्त मुख्य अधिकारी अभिषेक पराडकर यांनी सांगितले.
घाटकोपरला एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली, ज्यामध्ये होर्डिंग पडून जीवितहानी व वित्तहानी झाली आणि अशा प्रकारची कोणतीही घटना अंबरनाथ शहरामध्ये घडू नये याकरता आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. आम्ही आमच्या शहरातील सर्व होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना ऑलरेडी दिलेल्या आहेत आणि आमचा जो नगररचना विभाग आहे, अतिक्रमण विभाग आहे आणि मिळकत विभाग आहे, ठिकाणी संयुक्त याचं सर्वेक्षण करायला ऑलरेडी सुरुवात केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे जी कुठली होर्डिंग्स धोकादायक असतील ती तात्काळ निष्कासित करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जी खाजगी होर्डिंग्स असतील तिच्या मा मालकांना सुद्धा त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून तात्काळ निष्कासन करण्याबाबतच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. अंबरनाथमध्ये नगरपालिकेतर्फे जे टेंडर काढून जे होर्डिंग्स दिले जातात त्याची संख्या सुमारे बत्तीस आहे. नाही, आम्ही तात्काळ आमचे जे तीन विभाग आहेत, नगररचना, अतिक्रमण आणि मिळकत, हे तिघांनाही मिळून जे आमच्या एम्पॅनल्ड स्ट्रक्चरल ऑडिटर आहे त्यांच्यातर्फे त्याचं प्रॉपर स्ट्रक्चरल ऑडिट करून जर धोकादायक असेल तर आम्ही ताबडतोब निष्कासित करणार आणि आम्ही त्याला ताबडतोब सूचना तशा दिलेल्या आहेत. इलिगल होर्डिंगवरती कारवाई सतत सुरू आहे. म्हणजे इलेक्शनच्या दृष्टीने आम्ही त्याच्याबद्दल सतत <coughs> जागरूक आहोत आणि जेव्हाही कुठली तक्रार आम्हाला प्राप्त होते आम्ही तात्काळ ते निष्कासित करतो.
पूर्व आणि पश्चिम भागात लहान मोठे एकूण एकोणपन्नास जाहिरात होर्डिंग असल्याची माहिती समोर आली आहे. नगरपालिका प्रशासनाने या होर्डिंगला परवानगी दिली असली तरी यामध्ये पूर्वेला छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठ्या आकाराचे जाहिरात होर्डिंग जवळजवळ आहेत. त्यामुळे हे होर्डिंग धोकादायक ठरण्याची शक्यता आहे. तसेच मटका चौकात जवळपास दोन हजार चारशे चौरस फूट आकाराच्या जाहिराती होर्डिंग लावण्यात आले आहेत. नगरपालिका प्रशासनाने हे होर्डिंग एका जाहिरात कंपनीला तीन वर्षाच्या करारावर दिली असून यातून पालिकेला लाखो रुपयांचा नफा मिळतो. मात्र असं असलं तरी हे मोठ्या आकाराचे होर्डिंग नागरिकांच्या जीवावर बेतू नये आणि घाटकोपरमधील घटना अंबरनाथमध्ये होऊ नये यासाठी नगरपालिकेमार्फत दक्षता घेतली जाते.
नमस्कार, थ्री डी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.